सांगली मिरज कुपवाड महापालिकेचा जो अर्थसंकल्प जाहीर झाला त्याच्यामध्ये ज्या तरतुदी करण्यात आलेल्या आहेत त्या कशा पद्धतीने चुकीच्या आहेत याबद्दल मिरजेत जिजाऊ चॅरिटेबल संस्था आणि स्थानिक नागरिकांच्या वतीने निषेध व्यक्त करण्यात आला. यामध्ये प्रामुख्याने मिरज शहरात जी खाऊ गल्ली होणार आहे त्या खाऊ गल्लीमध्ये दिव्यांग तसेच तृतीयपंथी यांच्यासाठी 10% गाळे हे त्यांना देण्यात यावेत अशी मागणी करण्यात आली. तसेच ड्रोनद्वारे झाडांची मोजणी करण्यासाठी जो खर्च करण्यात येणार आहे त्याचा खर्च विनाकारण महापालिकेवर पडणार आहे. तसेच तृतीयपंथी लोकांसाठी त्यांची प्रतिष्ठा वाढावी व ते विकासाच्या प्रवाहात यावेत यासाठी 5 लाखांची तरतूद करण्यात आली. ती अत्यंत अल्प असून कमीत कमी 1 कोटी रुपये त्यांच्या विकासासाठी तरतूद करण्यात यावी. तसेच सकस आहार योजना ही राष्ट्रमाता जिजाऊ यांच्या नावाने चालू करण्यात आलेली आहे, त्यासाठी फक्त 2 लाखांची तरतूद केली आहे. ही एक प्रकारे चेष्टा करण्यासारखी तरतूद या माध्यमातून केलेली दिसते. तसेच महापालिकेच्या वाहनासाठी कारपोर्टची निर्मिती करण्यात येणार आहे, त्यासाठी 1 कोटीची तरतूद करणे हे अत्यंत चुकीचे आहे असे धनंजय भिसे यांनी नमूद केले. त्यामुळे हा अर्थसंकल्प म्हणजे कंत्राटदारांना पोसण्यास आलेली तरतूद आहे अशी टीका करण्यात आली. यावेळी संस्थेचे अध्यक्ष धनंजय भिसे, मनोज कांबळे, पंकज मोरे, जावेद चिखलकर, इरफान भोसले, फर्नांडिस, सतीश चिखलकर इत्यादी लोक उपस्थित होते.
सांगली मिरज कुपवाड महापालिकेचे काल अंदाजपत्रक जाहीर करण्यात आले आहे. सदर अंदाजपत्रक हे 1100 कोटीचं असून ज्या काही तरतुदी केलेल्या आहेत त्या तरतुदी म्हणजे ठेकेदारांना पोचण्याचं काम महापालिकेच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे असं या अंदाजपत्रकावरून दिसतं. त्याचाच एक भाग जर सांगायचा म्हणलो तर सांगली मिरज कुपवाड शहरामध्ये जे काही झाडं आहेत त्या झाडाचं संरक्षण हे ड्रोनद्वारे करण्यात येणार आहे. मी विचारतोय महापालिका आयुक्त साहेबांना की आयुक्त साहेब, नक्की मग गार्डन विभाग करतंय का आपलं? कारण जर झाडं लावायचं काम संस्था करतात, झाडं जपायचं काम संस्था करतात, मोजणीचं काम आपण टेंडरच्या माध्यमातून देता, झाडं तोडायचं काम टेंडरच्या माध्यमातून आपण देता, तर अशा वेळेला महापालिका नक्की करताय का? त्याचबरोबर सकस आहार योजना ही राष्ट्रमाता जिजाऊंच्या नावाने योजना जाहीर करण्यात आलेली आहे, त्याच्यामध्ये तरतूद ही अत्यंत आणि अल्प करण्यात आलेली आहे. हा एक प्रकारचा हे एक प्रकारे महापुरुषांचा अपमान करण्यासारखं आहे. त्याच पद्धतीनं आपण बघतोय की त्याच्यामध्ये 5 लाखाची तरतूद ही तृतीयपंथी लोकांसाठी करण्यात आलेली आहे. त्यांना शहरामध्ये व्यवस्थित वावरता यावं त्यांना त्यासाठी तरतूद करण्यात आलेली आहे. आयुक्त साहेब, आपणच सांगा, खरं तर ही एवढी छोटीशी जी आपण मदत करता ही नक्की त्यांना पुरणार आहे का? त्यांच्या सन्मानासाठी विशेष काहीतरी आपण तरतूद करा. त्याचबरोबर मिरज शहरामध्ये खाऊ गल्ली हा मागच्या वेळेला जो प्रोजेक्ट आपण करण्यात आलेला होता, जो फेल गेलेला आहे, तो प्रोजेक्ट आपण परत करत आहात, त्यासाठी आपलं खरं तर मी अभिनंदन करतो. परंतु त्याचबरोबर एक गोष्ट आयुक्त साहेब आपण लक्ष दिले पाहिजे की मिरजेमध्ये जर महापालिका क्षेत्रामध्ये जर आपण खाऊ गल्ली जर करणार आहात तर त्या खाऊ गल्लीमध्ये दिव्यांगांसाठी, तृतीयपंथी लोकांसाठी 10% गाळे हे त्या लोकांसाठी आपण ठेवण्यात यावे. आणि असं जर आपण केला तरच महापालिका क्षेत्रामध्ये विशेष करून मिरजेमध्ये हे आम्ही गाळे होऊन देणार, अन्यथा ह्या खाऊ गल्लीसाठी जिजाऊ चॅरिटेबल संस्थेचा तीव्र विरोध असेल, हा आपण लक्षात घ्यावा.
त्याचबरोबर आपण बघतोय वेगवेगळ्या आपण योजना जाहीर करण्यात येतात. आज मधल्या काळामध्ये आम्ही जिजाऊ संस्थेच्या वतीनं निदान केंद्र मिरजेमध्ये स्थापन करावं यासाठी निवेदन देण्यात आलेलं होतं, त्याची कोणतीही दखल आपण घेण्यात आलेली नाही. मिरजेमध्ये खरं तर आरोग्य पंढरी ही मिरज म्हणून ओळखली जाते, अशा ठिकाणी आपण निदान केंद्र चालू करणार आहात का आपण प्रायव्हेट लोकांची लॅब सांभाळण्यासाठी आपण हे योजना राबवतात, हे खरं तर आपण आयुक्त साहेबांनी या ठिकाणी आपण डिक्लेअर करावं. हे जे काय आपण अंदाजपत्रक आपण जे काय मांडण्यात आलेलं आहे याचा खरं तर आम्ही निषेध करतो आणि हे अंदाजपत्रक आपण पूर्ण परत एकदा ह्याच्यामध्ये दुरुस्ती करून परत एकदा मांडावं अशा मी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.